लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नंदुरबार शहरातल्या अमर टॉकीज शेजारच्या नगरपालिकेच्या शाळेत एका चौऱ्याऐंशी वर्षीय वयोवृद्ध महिलेला चक्क अँब्युलन्सनं आणून मतदान प्रक्रिया पार पाडण्यात आलेली आहे. दयावती बिपिनचंद्र देसाई असं या रुग्ण महिलेचं नाव असून या महिलेला अर्धांगवायूचा आजार झालाय, त्यामुळे त्या बेडवरच आहे. गृह मतदानाचा त्यांचा फॉर्म भरला गेल्यानं गृह मतदानाचा त्यांचा फॉर्म न भरला गेल्यानं त्यांचं गृह मतदान होऊ शकलं नाही. मात्र त्यांची मतदानाची प्रबळ इच्छा असल्यानं त्यांच्या मुलानं रुग्णवाहिकेद्वारा त्यांना मतदान केंद्रात आणून मतदानाची प्रक्रिया पार पडली आहे. दयावती देसाई यांनी स्ट्रेचरवरूनच आपलं मतदान केलं आहे.
नमस्कार. माझी आई वयाच्या चौऱ्याऐंशी वर्ष वयामध्ये पदार्पण केलेलं आहे आणि त्यांना अ, लखव्यामुळे हलनचलन होत नाही. त्यांच्या बारा डी फॉर्म हा भरला गेला नाही, म्हणून त्यांना ॲम्ब्युलन्सद्वारे मतदान करायला आणावं लागलं. त्यांची प्रबळ इच्छा होती की मतदान करायला पाहिजे आणि तो आपला हक्क आहे, तो बजवायला पाहिजे. त्यामुळे त्यांना ॲम्ब्युलन्समध्ये आणण्यात आलेलं आहे.
नाव काय आहे?
त्यांचे नाव आहे दयावती बिपिनचंद्र देसाई, देसाईपुरा, नंदुरबार.
Bureau report, Nashik news, Nandurbar.